होतं पडल्यामुळे, म्हणजे हे जाम झालं होतं, त्याच्यामुळे मुवमेंट कमी होते. आता
हं.
आता वरी करून दाखव. काय नाव आहे मामा आपलं?
लिंबाजी तुकाराम जगता, राहणार हट्टा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कुठून आले आपण? काय त्रास होता आपल्याला?
मग इथं पडल्यामुळं त्रास झाला होता.
कधीपासून होता त्रास?
हे झाले दोन महिने.
दोन महिने.
हं.
ते आले अगोदर आपल्याला काय हात किती वरी जात होता? हा
हात म्हणजे अर्ध्यातच जात होता, अर्ध्यापर्यंत जात होता.
हा हा आता वरी करून दाखवा.
आता बरंच आहे.
तर वरी चालला ना?
हो.
आणि समोरून करा.
समोर विचारला.
आणि त्रास पण कमी झाला ना?
त्रास बी कमी झाला.
आता बरे आहे आपले.
हो.
ते काय व्यायाम आहे ते व्यायाम करायचे.
सांगितलं ना तुम्ही.
हो.
हो.
आणि अजून आपले दोन तीन दिवस राहिलेले आहे, ते पूर्ण करून घ्या उपचार, तर शंभर टक्के आपले जाऊन जाते ते.
हो. बरं.
आता भर बरेच फरक पडला ना आपल्याला पहिल्यापेक्षा, आता बरे आहे.
हो, खूप फरक पडला. हो. हो.
धन्यवाद.